काय रे?
माती.
माती. माती खेळायला आवडते?
हो.
मग मातीपासून तुम्ही काय बनवता? इकडे बघा आधी.
गणपती.
गणपती, आणखी बैल.
गणपती.
आ झाड मातीपासून? मातीचं चिखल केल्यावर झाड बनतं? बनते देऊ ती बनवत असेल. अजून काय बनतं तू?
लोड मनुष्य.
आ रोड रोड हा रोड माती.
लोड. डमरू.
डमरू, मातीचं चिखलाचं डमरू. अजून घर, माणूस.
घर. माणूस.
श्रुती नाही बनवलं काय?
माजल.
हा मांजर चिखलाची.
माजल. कुत्रा.
छान छान छान. कुत्रा पण. मग तुम्हाला चिखल खेळायला आवडतो?
चक्र. गोल गोल चक्कर.
चिखल कधी खेळतात तुम्ही?
गोल गोल चक्कर. कालच खेळला.
गोल गोल चक्कर चिखल.
कालच खेळला.
काळच कालच खेळलाय तो चिखल. कोण कोण चिखल खेळतो बरं?
मी मी.
आणि चिखल खेळल्यावर मम्मी काय म्हणते?
काय नाही.
काय नाही म्हणत.
हात धुत काय नाही.
हा हात धुवून काय?
काय हात धुतलं काय नाही.
हात धुतल्यावर काय नाही म्हणत. आणि हात भरलेले असल्यावर काय म्हणते?
काय नाही. काय नाही.
काय नाही म्हणत ना. चिखल खेळून देते? खेळून देते की नाही? शिवराज खेळून देते की नाही? हा बघा, मग आपल्याला आता चिखलातच, हे मातीमध्येच चिखल कशापासून तयार करतात रे? चिखल कशाचा होतो? मातीचा. मग आता ह्या माती आणली का नाही आपण माती? आता या माती, हा याच्यात पाणी टाकलं की चिखल होतो. आता काय करू आपण? मी जसं लिहिणार आहे की नाही याच्यावर, तसं आपण तुम्ही लिहायचं.
गोल गोल म्हणतो चक्कर देऊन
आता बघा, आता बघा, आता काढा बरं पटापट पटापट. कोण कोण काढते? पटपट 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 पटपट. कोणा कोणाचे होते? गोल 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 गोल. छान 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 छान. वा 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 वा. पुसा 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 पुसा. आता बघा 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 बघा. आता काढा, आता काढा, आता काढा, आता काढा. मी कसं काढले बघा, कसं काढले बघा. अर्धी वाटी बघा बरं, कुणाची छान येते बघा बरं. बघा बरं कुणाची छान आली.
करते.
बघा बघा, अशी कुणाचं दिसतंय छान बघा. अर्धी वाटी मी काय काढलं? अर्धी वाटी काढली. आता पुसा परत परत परत. सावकाश पुसायचं, म्हणजे खालची फरशी दिसत नाही बघा. आता मी दुसरी अर्धी वाटी काढली, दुसरी अर्धी वाटी काढली. बघा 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 बघा, दिसली पाहिजे. माझी कशी दिसती बघा बरं. काढली. आता फरशी नाही दिसली पाहिजे. हा छान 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 छान. आता उभी रेख काढा, उभी रेख काढा, उभी रेख काढा. कुणा कुणाला ती उभी रेख? छान, कुणाची छान दिसते. अशी वरून खाली घ्यायचं वंश, वरून खाली वडायची अशी. बघा माझी कशी रेष दिसते. उभी तू आडवी काढलीस, आडवी. उभी म्हणले की अशी काढा. हा राईट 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 राईट. छान छान. आता पुसा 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 पुसा. आता आता आडवी काढा. मी आडवी म्हणले की नाही? हा छान छान. बघू बरं कुणाची आली आडवी. छान, कुणाची येते छान दिसेनाच तुझी शिवराज. बघा बरं माझी कशी दिसती. शुभ्रा तुझी पण नाही दिसत नीट कर. अशी अशी दिसली पाहिजे. छान, कुणाची दिसते आडवी? पुसा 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 पुसा. आता बघा मी तिरपी रेष काढली. बघा कुणाची दिसते माझ्यासारखी, कुणाची दिसते माझ्यासारखी तिरपी.
छान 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 काढ. काय शिवराज काढ ना, तुझी दिसा ना तिरपी. तिरपी हे बघ, तिरपी काढली मी अशी. दिसेना ना, पण अशी कर ना, अशी दिसली पाहिजे याच्यामध्ये. अशी फरशी दिसूस तर मग तिरपी रेष दिसती बघा अशी. छान. पुन्हा पुसायचं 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 पुसायचं. पुन्हा इकडून तिरपी रेष काढायची दुसरी, अशी दिसली पाहिजे बघा. फरशी दिसली की तिरपी रेष दिसती. हे बघा, छान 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 तिरपी. शिवराज तुझी तिरपी आहे का बघ बरं अशी. बघा बरं तिरपी आहे का?
अशी.
तिरपी आहे का बघा. इथून घे ग, इथून बघा.
अशी.
छान. आता गोल काढलं का? गोल काढलं का? गोल काढलं का? छान येते बाबा, छान. माती खेळता येते सगळ्यांना. बघा बरं आता ही फरशी दिसली की गोल दिसते माझं? बघा माझं गोल दिसते का नाही बघा. तसं तुमचं गोल करा बरं.
ही चुकायची म्हणे.
ए चुकून नाही ग, इथं काढ बेटा तुझं, इथं काढ. हा इथं काढ छोटं. तू अलीकडे काढत जा श्रुती, म्हणजे तिला जागा राहते. हा छान. काय काढलं आता आपण? गोल.
गोल.
बघा बरं फरशी दिसूस तर गोल दिसते का? छान. आता आता काय करायचं?
ये अशी अशी
रेष काढली, आडवी रेष. आणखी काय काढलं सांगा मला. आडवी रेष काढली ना, पुन्हा काय?
वाटी रे.
हा अर्धी वाटी काढली. अजून गोल काढला आणखी.
गोल.
हा आता बघा, आता आडवी रेष आणि उभी रेष काढा बरं.
आडवी रे. अशी
आडवी रेष आणि उभी रेष.
उभी रे.
आडवी रेष बघा दिसली पाहिजे फरशीवर माझ्यासारखी. आडवी करायची, उभी करायची, आडवी करायची. बघा नीट काढा माझ्यासारखं. बघा माझं कसं दिसते.
माझं पण माझं पण
आडवी रेष, उभी रेष, आडवी रेष, उभी रेष. काढा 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 काढा. छान काढा, दिसली पाहिजे. माझी कशी दिसते बघा. आडवी रेख, उभी रेख, आडवी रेख, उभी रेख, आडवी रेख. शिवराज बघ तुझी दिसत नाही नीट. काढ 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 अशी. पुन्हा पुन्हा काढायचं असं. पुन्हा पुन्हा काढलं की येते बघा. पुन्हा पुन्हा काढलं की येते बघा. मी कशी काढते बघायचं, मग आपोआप येते.
पण टाकले
छान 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 छान. हा इथं पण टाकली, त्याच्यामुळे त्याला लक्षात येते. आता बघा बरं, फुल आवडतं का तुम्हाला?
हो हो हो.
आवडतं ना? आता आता काढा बरं. गोल काढलं होतं की नाही?
मॅडम माझं
हा आता नीट काढा गोल. गोल काढा बरं नीट. माझ्यासारखा काढा पटापटा. कोणाला येतोय? आता त्याला अर्धी वाटी काढा बरं. असं असं अर्धी वाटी काढा. पुन्हा दुसरी अर्धी वाटी काढायची, पुन्हा दुसरी अर्धी वाटी काढायची, पुन्हा दुसरी अर्धी वाटी काढायची, पुन्हा अर्धी वाटी, पुन्हा अर्धी वाटी. बापरे, काय तयार झालं? वा वा वा, फूल आलं आपल्याला.
फुल.
फूल सगळ्यांनी काढले का नाही बघा.
हो
काढा, सगळ्यांनी काढले का नाही बघा. छान फुल काढलं की नाही सगळ्यांनी?
हो.
आहे की नाही? आधी गोल काढलं आणि त्याला काय जोडलं?
ही ही हे बघा, झाड घाललंय मी.
हा झाड काढलं बघा. फुल असं केलं की झालं फुल. सगळ्याचे फुलं आले छान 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 छान. सगळ्यांनी आता छान.
मला परत करायचे.
छान. परत करायचं ना, दररोज करायचं आता आपल्याला हे परत झार करायचं.
परत झाड हा परत झाड करायचं.
आता काय करायचं आपण, हे छान मातीपासून आपण वेगवेगळे आकार काढले की नाही बघा, मुलांना असं आपण मातीमध्ये वेगवेगळे आकार दिले की आपली ही पुढे गेल्यानंतर मुलांना आनंद तर मिळतोच, परंतु आपली पुढे पुढे अशी जमा करूयात आता आपण माती. छान आनंददायी पद्धतीने आपण रेघोट्या मारल्या, त्यातून वेगवेगळे आकार तयार झाले आणि मग पुढे हो तसं नाही करायचं, तसं नाही करायचं. मग आपल्याला लेखनासाठी याचा वापर होणार आहे. बघा छान छान छान. टाळ्या वाजवा तुमच्यासाठी. बस.